मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्या हृदयात भाग तीन. स्वतःच्या शांत खोऱ्यात पहाटेचा सूर्य उगवत होता, ज्यामुळे निसर्गावर मऊ सोनेरी रंग उमटत होता. शहराच्या बाहेरील एका निर्जन गोदामात वातावरण तणावाने भरलेले होते. काळे कपडे घातलेले पुरुष पहारा देत उभे होते. त्यांचे डोळे तीक्ष्ण आणि सतर्क होते. आत वातावरण आणखीनच दडपशाहीचे होते. सर्वात भयानक माफिया बॉस शिवराज जाधव मंद प्रकाश असलेल्या खोलीच्या मध्यभागी उभा होता. त्याच्या हिरव्या डोळ्यांनी आजूबाजूचा परिसर पाहिला आणि प्रत्येक बारकाव्याचा आढावा घेतला. त्याची उपस्थिती हुकुमशाही होती, पूर्ण अधिकाराची आभा पसरवत होती. तो पुढे जाताच खोली शांत झाली. त्याच्या पावलांचा आवाज अशुभपणे प्रतिध्वनित होत होता. खोलीच्या मध्यभागी एका खुर्चीला बांधलेला एक व्यक्ती होता. त्याचा चेहरा जखमांनी आणि रक्ताने माखलेला होता. त्याने भीती आणि अवज्ञा यांच्या मिश्रणाने शिवराजकडे पाहिले. तुला वाटते की तू मला घाबरवू शकतोस? तो थुंकला. त्याच्या तोंडाच्या कोपऱ्यातून रक्त येत होते. शिवराजचे भाव थंड, जिद्दी राहिले. तो हळूहळू त्या व्यक्तीकडे गेला. त्याची नजर त्याच्या लक्ष्यापासून कधीही दूर जात नव्हती. तू मला ओलांडूनही खूप मोठी चूक केलीस, तो म्हणाला. त्याचा आवाज मंद आणि धमकीदायक होता. तू मला विश्वासघात करून पळून जाऊ शकशील असे तुला वाटले होते. त्या माणसाने जोरात गिळले. त्याचा धाडस कमी होत गेला. माझा हेतू नव्हता. शांतता. शिवराजचा आवाज गडगडला, ज्यामुळे खोलीतील सर्वजण थबकले. तो जवळून झुकला. त्याचे डोळे त्या माणसाच्या आत्म्यात अडकले. तू आमची माहिती लीक आणि आमच्यावर टीका केलीस, त्यासाठी क्षमा नाही. शिवराजने वेगाने त्याच्या पट्ट्यातून चाकू काढला. मंद प्रकाशात तो चाकू चमकला. तो ज्या निर्दयी न्यायाला न्याय देणार होता त्याचे प्रतीक होता. तुला हे दिसतंय? तो चाकू त्या माणसाच्या चेहऱ्यावर धरत म्हणाला, ही तुझी शिक्षा आहे. तो माणूस थरथर कापत होता. त्याचे डोळे भीतीने विस्फारले होते. प्लीज, माझे एक कुटुंब आहे आणि ज्या माणसांना तू फसवलेस त्यांनाही तेच झाले. शिवराजने मध्येच थांबवले. त्यांचा आवाज थंड होता. त्याने चाकू खाली आणला आणि त्या माणसाचा हात कापला. तो माणूस वेदनेने ओरडला, पण शिवराज स्थिर होता. ही तर फक्त सुरुवात आहे, तो म्हणाला. त्याचा आवाज शांत आणि पद्धतशीर होता. तू जे केलंस त्याचे तुला दुःख भोगावे लागेल. शिवराज पुढे म्हणाला. प्रत्येक कट अचूक आणि जाणीवपूर्वक केला. त्याने खात्री केली की त्या व्यक्तीला प्रत्येक वेदना जाणवेल, त्याचे दुःख बाहेर काढेल. खोली त्या माणसाच्या रडण्याने भरली होती, पण कोणीही हस्तक्षेप करण्याचे धाडस केले नाही. त्यांना माहीत होतं की शिवराज जाधवला ओलांडणे म्हणजे निश्चितच मृत्यू. एक निर्दयी अंमलबजावणी करणारा म्हणून त्याची ख्याती चांगलीच गाजली होती आणि विश्वासघाताचे परिणाम सर्वांना समजावेत याची तो खात्री करत असे. अनंत काळाच्या अनुभवानंतर शिवराज मागे हटला. त्याचे हात रक्ताने माखले होते. तो माणूस खुर्चीवर पडला होता. त्याला काही कळेनासे झाले. शिवराजने चाकू पुसला आणि हात धुतले. त्याला घेऊन जा, त्याने त्याच्या माणसांना आदेश दिला. हा धडा तो विसरणार नाही याची खात्री करा. त्याच्या माणसांनी त्या तुटलेल्या माणसाला ओढून नेले.
तेव्हा शिवराज त्याच्या दुसऱ्या सरदाराकडे वळला. इतरांबद्दल काही माहिती आहे का? त्याने विचारले. त्याचा स्वर आता अगदी व्यावसायिक सारखा होता. त्यांच्याशी व्यवहार झाला आहे बॉस, त्या माणसाने उत्तर दिले. तुम्हाला पुन्हा ओलांडण्याची हिंमत कोणीही करणार नाही. शिवराजने समाधानाने मान हलवली. ठीक आहे, हे सर्वांना आठवण करून देऊया. निष्ठा हेच सर्वस्व आहे. विश्वासघात सहन केला जाणार नाही. सकाळच्या थंड हवेत पाऊल ठेवता शिवराजचे विचार गीतांजलीकडे वळले. त्याने तिचे रक्षण करण्यासाठी तिच्याशी लग्न केले होते. पण त्याला माहीत होतं की त्याचे जग धोकादायक आहे. आता त्याला आणखी एक सतर्क राहावे लागेल. तिला कोणतेही नुकसान होणार नाही याची खात्री करावी लागेल. सध्या तरी त्याचा संदेश पाठवण्यात आला होता. शहराला शिवराज जाधवचा क्रोध आठवेल. त्याने त्याच्या ड्रायव्हरला त्याच्या मालकीच्या सेरेन मॉलमध्ये घेऊन जाण्याचा आदेश दिला. तो आत शिरताच त्याने आदराने स्वागत करण्यात आले आणि त्याने त्याच्या कर्मचाऱ्यांना परत बोलावले. त्याचा थंड स्वभाव असूनही तो त्याच्या कर्मचाऱ्यांना खूप आदर करत असे. तो हलणारा इतक्यातच त्याची नजर एका परिचित व्यक्तीवर पडली. त्याची आताची पत्नी गीतांजली. त्याच्या समोरचे दृश्य पाहून त्याचे रक्त उकळले. त्याने पाहिले की सूरज तिचा खांदा धरत आहे. कोणताही विचार न करता शिवराजने सूरजवर जोरदार हल्ला केला. त्याचा राग स्पष्ट दिसत होता. त्याने सूरजला मुक्का मारायला सुरुवात केली. प्रत्येक प्रहार त्याच्या रागाच्या भरात होता. तुझी हिंमत कशी झाली तिला हात लावण्याची? तो गर्जना करत म्हणाला. त्याचा आवाज मॉलमध्ये घुमत होता. तो सूरजला मारणारच होता तेव्हा गीतांजलीने त्याचा हात धरला आणि पहिल्यांदा त्याचे नाव घेतले. शिवराज, प्लीज, ती कुजबजली. तिचा आवाज थरथरत होता. तिच्या ओठातून त्याचे नाव ऐकून तो थांबला. कोणीही त्याला त्याच्या पहिल्या नावाने हाक मारण्याची हिंमत केली नाही. सर्वजण त्याला सर किंवा बॉस म्हणत. त्याने तिच्याकडे पाहिले. तिचे राखाडी डोळे अश्रूंनी लाल झालेले. तिचे गुलाबी गाल आणि नाक पाहिले. तिचा दुपट्टा तिच्या डोक्यावरून निसटला होता. ती सूरजच्या जीवाची याचना करत होती, ज्यामुळे त्याला पश्चातापाची तीव्र भावना निर्माण झाली. त्याची स्वतःची बायको त्या हरामी माणसासाठी रडत होती. त्याने त्याच्या रक्षकांना सूरजला घेऊन जाण्याचा आदेश दिला. त्याच्या रक्षकांना त्याला कुठे घेऊन जायचे हे अगदी ठाऊक होते. गोदामात. शिवराजने गीतांजलीचा दुपट्टा दुरुस्त केला आणि त्याच्या गाडीत बसले. घरापर्यंतचा प्रवास पूर्णपणे शांत होता, कारण तो त्याचा राग नियंत्रित करण्याचा आणि त्याच्या घाबरलेल्या पत्नीला अधिक घाबरवण्याचा प्रयत्न करत नव्हता. जरी ती जे काही करत होती ते तिचा स्वभाव होता आणि तो हस्तक्षेप करणारा कोणीही नव्हता. आता ती त्याची पत्नी होती, त्याची प्रतिष्ठा होती, त्याचे नाव तिच्याशी जोडले गेले होते. म्हणून ती जे काही करते ते आता त्याचे व्यवसायात आहे. तिला घरी सोडल्यानंतर तो गोदामात गेला. आता सूरजला पूर्वीच्या व्यक्तीला बसलेल्या खुर्चीवर बांधले होते. शिवराजचे भाव खुनी होते. तू माझ्या पत्नीला स्पर्श करण्याचे धाडस केलेस, तो म्हणाला. त्याचा आवाज धोकादायकपणे कमी होता.
त्यासाठी तुला त्याची किंमत मोजावी लागेल. सूरजचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तुमची बायको? तुम्हाला काय म्हणायचे आहे? शिवराज जाम हसला आणि जवळ गेला. हो, माझी बायको, गीतांजली शिवराज जाधव. ती आता माझ्या कुटुंबाचा भाग आहे. सूरज इतका स्तब्ध झाला की तो बोलूच शकला नाही. त्याला गीतांजलीचे वेड लागले होते आणि ही जाणीव त्याला खूप जोरात लागली. तू बघ, शिवराज पुढे म्हणाला, कुणीही माझ्या कुटुंबावर हात टाकून सुटत नाही. सूरज अडखळला. मला माहीत नव्हते. तुला काय माहीत आहे याची मला पर्वा नाही. शिवराजने व्यत्यय आणला. त्याचा आवाज बर्फासारखा होता. तू तिचा अपमान केलास. तू माझा अपमान केलास आणि त्यासाठी तुला त्रास सहन करावा लागेल. एका वेगाने हालचालीने शिवराजची मूठ सूरजच्या जबड्यात अडकली, ज्यामुळे त्याच्या शरीरात वेदनेची एक लाट पसरली. शिवराजने एकामागून एक वार केले आणि त्याचा राग स्पष्टपणे जाणवत होता. प्रत्येक वार त्याच्या संरक्षक पतीच्या आणि एका निर्दयी शक्तिशाली व्यक्तीच्या क्रोधाने भरलेला होता. सूरजने दयेची केलेली याचना कानावर पडली नाही. प्लीज साहेब, दया करा. दया? शिवराज थुंकला. त्याचे डोळे रागाने जळत होते. तू माझ्या बायकोला स्पर्श करण्याचे धाडस केलेस. तू तिला इजा करू शकतोस असे वाटण्याचे धाडस केले. दया हा पर्याय नाही. त्याने जवळच्या टेबलावरून एक धातूचा रॉड घेतला. त्याचे वजन त्याच्या हातात आश्वासक होते. अजिबात संकोच न करता त्याने तो क्रूर शक्तीने फिरवला. हाडे तुटण्याचा आवाज गोदामात घुमत होता. सूरजच्या किंकाळ्या हवेत भरून गेल्या. पण शिवराज अथक होता. प्रत्येक प्रहार हा एक संदेश होता. त्याच्या अदम्य शक्तीची घोषणा होती. त्याने सूरजला इतकी मारहाण केली की तो माणूस रक्ताळलेला, तुटलेला, जमिनीवर पडलेला, ओळखता न येणारा झाला. खोलीतील इतर पुरुष शांतपणे घाबरून पाहत होते. त्यांना माहीत होतं की शिवराजला ओलांडणाऱ्या प्रत्येकाचं हेच नशीब होतं. शेवटी शिवराज मागे हटला. त्याची छाती कष्टाने धडधडत होती. त्याने सूरजकडे पाहिले. त्याचे डोळे थंड आणि अक्षम्य होते. माझ्या कुटुंबाचा अनादर करणाऱ्यांचे असेच होते, तो म्हणाला. त्याचा आवाज प्राणघातक शांत होता. हे दुःख लक्षात ठेव. मी त्यांचे संरक्षण करण्यासाठी जे काही करेन त्याचा हा एक अंश आहे. सूरजला गोदामात सोडून शिवराज त्याच्या ऑफिसमध्ये गेला. त्याने नॅन्सी आणि मॉलमध्ये गीतांजलीसोबत उपस्थित असलेल्या इतर कर्मचाऱ्यांना बोलावले. त्याचा राग स्पष्ट दिसत होता. तुमचे एक काम होते, तो ओरडला. तुम्ही तिला त्या हरामीपासून का वाचवले नाही? त्याच्या रागाने सगळेच घाबरले होते. नॅन्सी, एक उत्तम प्रशिक्षित मदतनीस आणि अंगरक्षक, तिला धक्का बसला, कारण तो त्यांच्याशी कधीही अशा प्रकारे बोलला नव्हता. पण तिला हे देखील माहिती होतं की त्यांनी आज त्यांना खरोखर निराश केले आहे. नॅन्सी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असताना रक्षक शांत होते. त्याचा राग शांत होण्याची वाट पाहत होते. पण शिवराजने तिला थांबवले. ही तुमची शेवटची चेतावणी आहे.
तो म्हणाला. त्याचा आवाज प्राणघातक शांत होता. जर तुमच्या उपस्थितीत माझ्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला काही झाले तर तो तुमचा शेवटचा दिवस असेल. समजले? सर्वांनी मान हलवली. त्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. असे म्हणून शिवराजने त्यांना दूर केले. त्यांचे मन भविष्यात गीतांजलीची सुरक्षितता कशी सुनिश्चित करायची याकडे वळले होते. गीतांजली गाडीतून उतरली आणि शिवराजकडे एकही नजर न टाकता घाईघाईने घरात शिरली. तिच्या मनात पूर्वीचे दृश्य, तिने पाहिलेला हिंसाचार आणि तिच्या पतीला ग्रासलेल्या भयानक रागाची पुनरावृत्ती होत असताना तिचे हृदय धडधडत होते. मॉलमधून बाहेर पडल्यापासून तिला जणू काही तिचा श्वास रोखून धरला होता असे वाटत होते. शिवराज, ज्याला ती क्वचितच ओळखत होती, तो भीतीचे पात्र बनला होता. गीतांजली आत येत असताना नॅन्सी हॉलवेमध्ये उभी होती. तिचा चेहरा काळजीने भरलेला होता. मॅडम, तिने सुरुवात केली, पण गीतांजली तिच्याकडे दुर्लक्ष करत होती. तिचे मन तिच्या स्वतःच्या विचारांनी इतके भरलेले होते की लक्ष देण्यास असमर्थ होती. तिला एकटे राहण्याची गरज होती, सर्वांपासून दूर, शिवराजपासून दूर. खोलीत प्रवेश केल्यानंतर तिने दार लावून घेतले आणि जग बंद केले. नॅन्सीने तिच्या बेडवर शॉपिंग बॅग्स ठेवल्या होत्या. काही तासांपूर्वी गीतांजली ज्या कपड्यांबद्दल आणि ॲक्सेसरीजबद्दल खूप उत्सुक होती, पण आता ते निरर्थक वाटत होते. तिने रिकाम्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहिले. तिला पूर्वीचा सर्व आनंद आता नाहीसा झाला होता. गीतांजली तिच्या बेडजवळ जमिनीवर कोसळली. तिच्या मनात भावनांचं वादळ होतं. तिने नेहमीच तिच्या पालकांचा गुदमरणाऱ्या नियंत्रणापासून आणि गैरवर्तनापासून मुक्त जीवनाचे स्वप्न पाहिले होते. तिने प्रार्थना केली होती स्वातंत्र्यासाठी, तिच्या स्वतःच्या जीवनासाठी आसुसलेली होती, जिथे ती शेवटी आनंदी राहू शकेल. पण आता तिच्या भव्य बेडरूमच्या जमिनीवर बसताना तिला कटू सत्य कळले. ती एका तुरुंगातून सुटली होती, परंतु ती दुसऱ्या तुरुंगात अडकली होती. तिच्या परिस्थितीचा पूर्ण भार तिच्यावर कोसळत असताना तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. आज तिने शिवराजची एक बाजू पाहिली होती जी ती कधीही विसरू शकत नाही. ज्या पद्धतीने त्याने सूरजला त्याच्या उघड्या हाताने जवळजवळ मारले होते, त्यामुळे ती घाबरली. जर त्याने हस्तक्षेप केला नसता तर काय झाले असते? जर त्याच्या रागाच्या भरात त्याने एके दिवशी तिच्यावर हिंसाचार केला असता तर काय झाले असते? शिवराजचा राग तिच्यावर ओढावला जात आहे या विचारानेच ती अनियंत्रित रडू लागते. तिने एका दयाळू, काळजी घेणाऱ्या पतीसाठी प्रार्थना केली होती, जो तिच्यावर प्रेम करेल आणि तिची काळजी घेईल, जो तिला नेहमी स्वप्नात पाहिलेले जीवन देईल. त्याऐवजी तिला असे वाटले की तिचे भविष्य एका अंधाऱ्या पोकळीत लोटत आहे. ती रडत असतानाच मंदिरातील आरतीचा आवाज खोलीत पसरला. गीतांजलीने घड्याळाकडे पाहिले. आता पाच वाजले होते. तिने आपले अश्रू पुसले, उभी राहिली आणि प्रार्थना केली. तिचे हृदय दुःखाने जड झाले होते, पण सांत्वन मिळवण्याचा निर्धार केला होता. ती उभी राहिली. परिचित हालचालींमुळे तिला शांततेची तीव्र गरज होती. तिने प्रार्थना केली, शक्ती, सुंदर भविष्य आणि शिवराजसोबतची शांती मिळावी अशी विनंती केली. कारण तिने त्याला तिच्या हृदयात तिचा पती म्हणून स्वीकारले आहे, पण त्याने तिला अद्याप पत्नी म्हणून स्वीकारलेले नाही.
बराच वेळ दुवा केल्यानंतर तिला थोडे हलके वाटले. तिच्या शांततेचा क्षण दारावर ठोठावल्याने खंडित झाला. मॅडम, पलीकडून नॅन्सीचा हळू आवाज आला. सर तुम्हाला खाली बोलावत आहे. गीतांजलीचे हृदय लगेच पुन्हा धडधडू लागले. शिवराज तिच्याकडे काय अपेक्षा करू शकतो याचा विचार करत तिच्या मनात चिंता निर्माण झाली. तो रागावला का? तो पुन्हा तिच्याशी सामना करेल का? तिने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत एक दीर्घ श्वास घेतला. तिने आपला चेहरा धुतला, शाल गुंडाळली आणि खाली उतरली. तिचे पावले संकोचत आणि भीतीने भरलेली होती. जेव्हा ती बैठकीच्या खोलीत पोहोचली तेव्हा तिला शिवराज मोठ्या काचेच्या खिडकीजवळ बागेकडे तोंड करून उभा असलेला दिसला. त्याची रुंद पाठ ताणलेली होती, त्याची मुद्रा ताठ होती. त्याने लगेच तिच्याकडे वळून पाहिले नाही, पण तिला माहीत होतं की त्याला तिची उपस्थिती जाणवली आहे. बराच वेळ हवेत शांतता पसरली. गीतांजली तिथेच उभी होती. तिचे हृदय छातीत धडधडत होते. तिला त्याचे बोलणे वाचता येत नव्हते. तो काय बोलणार आहे किंवा करणार आहे याचा अंदाज येत नव्हता. ती वाट पाहत होती. तिचे हात किंचित थरथरत होते. शेवटी शिवराज मागे वळला. त्याचा चेहरा कडक झाला होता. त्याचा जबडा घट्ट झाला होता, जणू तो त्याच्या भावनांना आवर घालण्यासाठी धडपडत होता. त्याचे डोळे काळे होते आणि तिला मॉलमधील घटनांमुळे आलेला राग दिसत होता. गीतांजली, त्याने सुरुवात केली. त्याचा आवाज मंद आणि नियंत्रित होता, पण ती पृष्ठभागाखालील तणाव जाणवू शकत होती. मला तुमच्या भूतकाळाची पर्वा नाही, कारण मला त्याबद्दल काहीही माहीत नाही. आणि मला माहिती नाही की सूरज तुमच्यासाठी कोण आहे. तो थांबला. त्यांच्यामध्ये शब्द हवेत लटकत होते. मला हे देखील माहीत नाही की तुम्ही मध्यरात्री त्याच्यासोबत त्या हॉटेलच्या खोलीत काय करत होता. गीतांजली तिच्या छातीत एक तीव्र वेदना जाणवत होत्या. शिवराज तिचा भूतकाळ अशा प्रकारे तिच्यावर फेकेल अशी तिने कधीच अपेक्षा केली नव्हती. तिने तिचे अश्रू रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या शब्दांचे दुःख सहन करणे जवळजवळ अशक्य होते. तिने खाली पाहिले, एक दीर्घ श्वास घेतला आणि शांत राहण्याचा प्रयत्न केला. शिवराज पुढे म्हणाला. त्याचा स्वर अधिक थंड होत गेला. मी तुला माझे नाव दिले, तुला माझी पत्नी बनवले, याचा तुला किमान थोडा तरी आदर असायला हवा होता. खरोखर नाही, पण कायदेशीररित्या तू तुझ्या प्रियकराला मॉलमध्ये भेटायला बोलवण्यापूर्वी त्याचा आदर करू शकला असतास. गीतांजलीचं हृदय पिळवटून गेलं. ती जे ऐकत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. ज्या माणसाने तिचा जीव वाचवला होता, ज्याने तिला तिच्या पालकांच्या क्रूरतेपासून वाचवलं होतं, तो आता तिच्यावर काहीतरी घृणास्पद आरोप करत होता. जर तू स्वतःचा आदर करत नसशील तर, शिवराज पुढे म्हणाला. त्याचा आवाज तिरस्काराने भरलेला होता. तू किमान माझ्या नावाचा आदर तरी करू शकतेस. तोच ब्रेकिंग पॉईंट होता. गीतांजली जोरात बोलली. तिचा आवाज रागाने आणि वेदनेने थरथरत होता. पुरे झाले, ती ओरडली. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. तुम्हाला माझ्या प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा अधिकार नाही. शिवराजचे डोळे आश्चर्याने थोडेसे विस्फारले. यापूर्वी कोणीही त्याच्याशी असे बोलले नव्हते, विशेषतः इतके तरुण आणि नाजूक दिसणारे कोणीतरी. पण गीतांजली आता गप्प बसणार नव्हती. मी गप्प आहे कारण मी तुमचा आदर करते, ती पुढे म्हणाली.
तिचा आवाज थरथरत होता. कारण तुम्ही माझे पती आहात आणि तुम्ही माझ्यासाठी केलेल्या सर्व गोष्टींमुळे. पण त्यामुळे तुम्हाला माझा असा अनादर करण्याचा अधिकार मिळत नाही. तिच्या चेहऱ्यावरून आता अश्रू वाहत होते, पण ती थांबत नव्हती. मी त्याला मॉलमध्ये बोलावले नव्हते. मी असे कधीच करणार नाही आणि हॉटेलमध्ये जे घडलं ते माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे पाप आणि चूक होती. मी तिथे कधीच जायला नको होते. पण मी भूतकाळ बदलू शकत नाही. जे घडलं ते मी पूर्ववत करू शकत नाही. बोलता बोलता गीतांजलीचा आवाज तुटला. शब्द तिच्या घशात गुदमरत होते. जर तुला माझ्याशी लग्न केल्याबद्दल पश्चाताप झाला असेल, कारण त्या दिवशी तू असा विचार केला होतास की तू एक महान पुरुष आहेस जो एका महिलेला तिच्या पालकांच्या हातून मरण्यापासून वाचवू शकेल, आणि आता तुझ्या निर्णयाचा पश्चाताप करत आहेस, तर ठीक आहे. तू अजूनही तुझी चूक सुधारू शकतोस. तू मला कधीही सोडून जाऊ शकतोस. तिचा आवाज आता निराशेने भरलेला होता आणि अश्रू मोकळेपणाने येत होते. तिने तिचे हृदय उघडे केले होते, तिच्या सर्वात खोल जखमा उघड्या केल्या होत्या आणि शिवराजने फक्त स्तब्ध शांततेत उभे राहून काम केले. लग्नानंतर पहिल्यांदा शिवराजला धक्का बसला. तिने इतक्या तीव्र भावना व्यक्त करणे तर सोडाच, उलट ती परत बोलेल अशी त्याला अपेक्षा नव्हते. त्याला वाटले होते की ती लाजाळू आहे, बोलण्यास खूप घाबरली आहे, पण इथे ती त्याच्यासमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते, तरीही ती स्थिर होती. तो गप्प होता. तिने सांगितलेल्या सर्व गोष्टी आत्मसात करत होता. तिच्याकडे पाहताच त्याला जाणवले की त्याने चूक केली आहे. सूरजने तिला खोटे बोलून दाखवले होते. त्याला खात्री पटवून दिली होती की गीतांजलीने त्याला हॉटेलमध्ये बोलावले होते आणि तिच्यावरचे प्रेम सिद्ध करण्यासाठी स्वतःला ऑफर केले होते. जेव्हा ते पूर्ण झाले तेव्हा तिने त्याला लग्न करण्यास सांगितले, जे त्याने नाकारले. म्हणूनच तिने गोंधळ उडवला. पण आता तिच्या तुटलेल्या पण आक्रमक हावभावाकडे पाहून शिवराजला आता खात्री नव्हती. सूरजसारख्या पुरुषाच्या बोलण्यावर तो त्याच्यासमोर उभा असलेल्या महिलेवर विश्वास ठेवू शकला असता का? त्याला काय बोलावं हे कळत नव्हते, म्हणून तो काहीच बोलला नाही. त्याची शांतता खूप काही सांगत होती. आणि पहिल्यांदाच गीतांजलीला विजयाची एक छोटीशी भावना जाणवली, जरी ती पोकळ होती. तिला अशा प्रकारे वाद जिंकण्याची कधीच इच्छा नव्हती आणि आता त्यांच्या तुटलेल्या नात्यामध्ये उभी राहून गीतांजली यातून ते कसे परत येऊ शकतील याचा विचार केल्याशिवाय राहू शकली नाही. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.